ठाकरे सेनेच्या ट्विटरवरती ठाकरे बंधूंचा फोटो पाहायला मिळतो. आत्ताच्या घडीची सगळ्यात मोठी बातमी, आत्ताच्या क्षणाची राजकीय वर्तुळातली बिग Breaking News आता आपण पाहतोय Saam TV वर एक्सक्लुझिव्ह. ठाकरे सेनेच्या ट्विटरवर आता ठाकरे बंधूंचा फोटो ठेवण्यात आलाय. त्यामुळे ठाकरे बंधू एकत्र आले त्यामुळे असं म्हणायचं का, असा सवाल या निमित्तानं उपस्थित झालेला पाहायला मिळतोय. ट्विटर हँडलवर राज आणि उद्धव ठाकरेंचा फोटो ठेवण्यात आल्याचं पाहायला मिळतंय. ठाकरे सेनेच्या ट्विटरवर ठाकरे बंधूंचा फोटो आहे. त्यामुळे आता शिवसेना आणि मनसे युती झाली का असं म्हणायचं का, असा सवाल या निमित्तानं उपस्थित झालाय. महाराष्ट्राच्या हितासाठी किरकोळ भांडणं बाजूला ठेवायला मीही तयार असल्याचं नुकतंच उद्धव ठाकरेंनी म्हटलं होतं. त्यामुळे पुन्हा एकदा raj thackeray uddhav thackeray एकत्र येत आहेत का हे पाहणं महत्त्वाचं असणार आहे. आणि त्यातच आता एक पाऊल पुढे टाकण्यात आलंय ते उद्धव ठाकरेंकडनं त्यांच्या अधिकृत ट्विटर हँडलवरती, एक्स हँडलवरती ठाकरे बंधूंचा फोटो पाहायला मिळतोय. अधिक माहिती जाणून घेऊ आमच्या प्रतिनिधी सीमा दाते संपर्कात आहेत. सीमा, काय म्हणायचं याला, एक पाऊल पुढे टाकलेलं आहे ठाकरे गटाकडनं देखील ग्रीन सिग्नल मिळतोय या युतीसाठी?
नक्कीच तन्मय, आपण पाहतोय आज सकाळीच एका कार्यक्रमात उद्धव ठाकरे स्वतः म्हणाले होते की किरकोळ भांडणं जी आहेत ती मी मराठीसाठी बाजूला ठेवू शकतो. हे कुठेतरी सूचक वक्तव्य होतं आणि त्यानंतर आता कामगार सेनेच्या एक पोस्ट केलेली आहे स्वतः उद्धव ठाकरे यांच्या ट्विटर हँडलवरती आपण पाहतो आणि या पोस्टमध्ये स्वतः उद्धव ठाकरे आणि raj thackeray एकमेकांसोबत हात मिळवत आहेत असा फोटो जो आहे तो पाहायला मिळतो. त्यामुळे साहजिकच कुठेतरी सकाळपासून जी चर्चा होती ती चर्चा आता पुढे जाते का असा प्रश्नचिन्ह निर्माण झालेला आहे. कारण उद्धव ठाकरेंकडून कदाचित या दोघांच्या युतीला आता ग्रीन सिग्नल जो आहे तो मिळाला की काय असं देखील प्रश्न उपस्थित होतोय. तन्मय.
नक्कीच, धन्यवाद सीमा आपण दिलेल्या सविस्तर माहितीसाठी. ठाकरेंच्या ट्विटर हँडलवरती राज आणि उद्धव ठाकरेंचा फोटो पाहायला मिळतो. अत्यंत महत्त्वाची घडामोड राजकीय वर्तुळात सकाळपासूनच अतिशय महत्त्वाची घडामोड घडल्याचं पाहायला मिळतंय. एका मुलाखतीमध्ये राज ठाकरेंनी देखील ही भांडणं किरकोळ आहेत असं म्हटलं होतं आणि त्यामुळे महाराष्ट्राच्या हितासाठी किरकोळ भांडणं मीही बाजूला ठेवायला तयार असल्याचं उद्धव ठाकरेंनी त्यावरती उत्तर देताना म्हटलं होतं. त्यामुळे महाराष्ट्राच्या राजकारणात ठाकरे बंधू आता एकत्र येणार असल्याचं पाहायला मिळतंय. गेली अनेक वर्ष तमाम मराठी जनांना हा प्रश्न पडला होता की ठाकरे बंधू कधी एकत्र येणार, तर त्याचं उत्तर कदाचित लवकरच मिळण्याची शक्यता नाकारता येत नाही. त्या पद्धतीची पावलं उचलली जात आहेत, तशा घडामोडी घडताना पाहायला मिळत आहेत. आगामी निवडणुकांच्या पार्श्वभूमीवर मुंबई महानगरपालिका निवडणुका अतिशय महत्त्वाच्या आहेत. एकंदरीतच पाहिलं तर ठाकरे गटासाठी या निवडणुका जिंकणं ही ठाकरे गटासाठीची अस्तित्वाची लढाई असल्याचं पाहायला मिळत होतं. ज्या पद्धतीचे विधानसभेमध्ये निकाल लागल्याचं पाहायला मिळालं त्यानंतर पालिका निवडणुका या अतिशय चुरशीच्या होणार यात वाद नव्हता, यात दुमत नाहीये आणि त्यामुळेच कुठे ना कुठेतरी अस्तित्व टिकवून ठेवण्यासाठी आता राजकीय खेळी राजकीय पटलावर खेळताना पाहिली जाते.